बघा, नऊ मीटर पंचवीस सेंटीमीटर इतक्या लांबीच्या दोरीचे एकशे पंचवीस मिलीमीटर लांबीचे एकूण किती तुकडे होतील? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं लक्ष द्या. नऊ मीटर म्हणजे नऊशे सेंटीमीटर, परत त्यामध्ये हे पंचवीस सेंटीमीटर, ही सर्व बेरीज करा, उत्तर नऊशे पंचवीस सेंटीमीटर. आता लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट अशी की एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर. एका सेंटीमीटरमध्ये दहा मिलीमीटर असतात, म्हणून नऊशे पंचवीस सेंटीमीटरचे एकूण मिलीमीटर किती हा प्रश्न तेव्हा उत्तराप्रत जाण्यासाठी दहा न गुणा नऊ हजार दोनशे पन्नास मिलीमीटर मध्ये हे रूपांतरण झालं. आता नऊ हजार दोनशे पन्नास हे मिलीमीटर या सर्व दोरीचं हे माप, या दोरीपासून एकशे पंचवीस मिलीमीटर लांबीचे एकूण किती तुकडे होतील हा प्रश्न. तेव्हा उत्तराप्रत जायचं कसं, एकशे पंचवीस न भाग द्या. हा भाग लेकरांनो चौऱ्याहत्तर न जातो. उत्तर मिळालं चौऱ्याहत्तर तुकडे होतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दोरी कापड तुकडे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.